बीडच्या घाटशीळ पारगाव येथील धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आई आणि मुलाला अपहरण करत अमानुष मारहाण झाली. याच मारहाणीचा गुन्हा शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे. मात्र ही घटना घडून जवळपास महिना झाला तरी आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक यांना केलेली आहे. माझ्यासोबत पीडित कुटुंबीय आहे. नेमकी काय प्रकार घडलेला होता, ज्या मुलाला मारहाण झाली होती तोच व्यक्ती माझ्यासोबत आहे. काय झालं होतं भाई नेमकी?
होला, मी सकाळी रानात अ, फवारणी सा- करण्यासाठी गेलतो सकाळी लवकर आठ साडेआठच्या दरम्यान. तिथून नंतर अ, वडिलाला वडिलाचा फोन आलता, असं असं पाईप वगैरे का बदललं नाही. तिथून नंतर त्याच्यानंतर अ, फवारा मारताना वळताना तेवढ्यात मला अंकुश तांबारे, मंगे पावणे अकरा टाइम अंकुश तांबारे, मंगेश तांबारे, रावसाहेब तांबारे, अ, दादासाहेब बहिर, शिरू तांबारे हे सगळे आले आणि तेवढ्यात आईला पण घेऊन आले ते संगच. त्यांनी येऊन डायरेक्ट मारहाण केस सुरुवात केली. जनावरांनी मारलं मला. त्याच्यात अ, सगळे एव्हिडन्स आहेत. आणि तिथून पुढं नंतर अ, म्हटले मुलाला फाशी द्यायची, याला घेऊन चला. तिथून मला अर्धा किलोमीटर वडीत नेलं. तिथून अर्धा किलोमीटर वडीत नेल्यानंतर गाडी टाकून एकनाथवाडीच्या दिशेने नेलं. एकनाथवाडी तिथून अ, साधारण ते पाच ते साडेपाच किलोमीटर असेल. तिथून मग फोन आला, तिथून अ, मुलांची आडाआडी झाली, म्हणजे माणसाने आडाआडी केली. तिथून पुढं सोडून दिलं मग मला.
काय इतकी अमानुष मारहाण झाली होती, कशाने मारलं होतं, कसं मारण्याचं कारण काय होतं नेमकं?
मारण्याचं कारण एकच की अ, भावाला वकील का लावला यावरनं, आणि त्यांच्या हातात रॉड, रबरी पाईप, डीपीचे केबल, इतर साहित्य होते.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, आता काय मागणी तुमची नेमकी आरोपी संदर्भात?
मागणी एवढीच आहे की यांना अटक करावी. अजून आम्हाला धमकी येत आहेत फोनवर, वडिलाला आली, आमच्या दाजीला बी आलेली आहे. अ, जीव मारण्याचा धमकी देत आहेत आम्हाला अजूनही.
नक्की
हे हे बघा, आईला आणि मला मारहाण केलेली आहे.
माझ्यासोबत मुलाचे वडील आहेत. काय घडलं होतं नेमकी? तुम्ही आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, काय मागणी तुमची नेमकी?
मागणी पोलीस स्टेशन म्हणजे एकदम खालच्या थराला गेले. दाटून मोठ मोजकाची एक आरोपी त- हजर केलाय, बाकीचे सात म्हणजे बारा आरोपी असेच बाजूला फिरतात.
अरे,
हा, नुसती मोकळी गाडी जाती, माघारी येते. यांना ते आरोपी आहेत का घरी थांबतात, भुसाल राहणार इकडे तिकडे जेवते, सारे सारे पद्धतशीर आहेत. पण त्यांना कशामुळे हे होते, अटक करण्यात येत नाही.
आता काय मागणी काय करणार आहेत नेमकी तुम्ही आता?
कोणत्या जोर हे अटक जर नाही झाले तर मंगळवारी किती तारीख येतात, मंगळवारी उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत पूर्ण स- तेरा तेरा लोक जे अटक होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाहीत. आम्ही तिथं जाऊन बी तेच होणार आहे. फोनवर धमकी येतात, तुम्हाला तुमचं ख- घरचं खटलं एकालाच वाचून देत नाही त्यांनी.
आणखी पण धमक्या देत आहेत.
हा, आणखीन धमकी येतात. एकोणतीसला फोन झाला अंकुश तांबाराचा.
पोलीस नेमकी तुमचं काय आहे? तुम्ही आता पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे, पोलीस सहकार्य करत नाहीत का तुम्हाला?
ते म्हणतात आम्ही दोन दिवसात कधी पण अटक करू शकतो. कधी क- आज बेचाळीस त्रेचाळीस दिवस झाले, एक तारखेला झालेली ही घटना, दोन तारखेला गुन्हा नोंदलाय.
त्याच्यावर बारा तेरा दिवसांनी एक आरोपी नुसता नॉर्मल अटक केला. हे बाकीचे सारखे सारखे फिरते, घरी थांबते, कुंकडे फोनवर जावायला सुद्धा- सुद्धा मागच्या आठवड्यात धमकी दिली, तू तरी राहतोस का काय बघतो.
नक्कीच अमानुष मार होऊन होऊन देखील आरोपींना अटक केलं जात नाही. अटक करावी, तात्काळ अटक करावी. त्याचबरोबर आम्हाला आणखी देखील जीवे मारण्याच्या धमक्या येतात, त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आमरण उपोषणाचा देखील इशारा या पीडित कुटुंबियांनी दिलेला आहे.